गोकुळ दूध, पेढे, श्रीखंड आणि बासुंदी सोबत गणपती बाप्पा मोरया.
महाराष्ट्र शासन शिक्षण विभागाच्या वतीने राबवण्यात आलेल्या मुख्यमंत्री माझी शाळा सुंदर शाळा अभियान टप्पा दोन मध्ये rashiwade बुद्रुक तालुका radhanagari येथील श्री नागेश्वर हायस्कूलने सलग दुसऱ्यांदा radhanagari तालुक्यात प्रथम क्रमांक मिळवला आहे. जिल्हा स्तरावर शाळेची निवड झाली आहे. शाळेची सप्टेंबरमध्ये केंद्र स्तरावर आणि तालुका स्तरावर शाळा तपासणी पथकाकडून भेट देऊन विविध घटकांची पाहणी करण्यात आली. तालुकास्तरीय मूल्यांकन जिल्हास्तरीय उपक्रम समितीकडून करण्यात आले. यामध्ये शालेय उपक्रम, पायाभूत सुविधा, शासन ध्येय धोरण अंमलबजावणी, शालेय कामकाज, शैक्षणिक संपादनोन्मुख या निकषावर तपासणी करण्यात आली होती. यामध्ये radhanagari तालुक्यात सलग दुसऱ्यांदा शाळेने प्रथम क्रमांक मिळवला आहे. स्वच्छ सुंदर परिसर, सुसज्ज ग्रंथालय, अटल लॅब, प्रयोगशाळा, संगणक, तंबाखूमुक्त, प्लास्टिकमुक्त शाळा, प्रथम उपचार कक्ष, बोलक्या भिंती, क्रीडांगण, बचत बँक असे स्वतंत्र अद्ययावत विभाग तसेच शैक्षणिक क्षेत्राबरोबरच कौशल्य विकास येथील विद्यार्थ्यांनी अटकेपार झेंडा फडकवला आहे. या शाळेने विविध क्षेत्रात तालुका, जिल्हा तसेच राज्य क्षेत्रात विविध पारितोषिके व पदके मिळवली आहेत. या शाळेचे विद्यार्थी स्पर्धा परीक्षा तसेच इतर क्षेत्रामध्ये नागेश्वर हायस्कूलच्या विद्यार्थ्यांनी नावलौकिक केला आहे. त्यासाठी radhanagari तालुका गटविकास अधिकारी संदीप भंडारे, गट शिक्षणाधिकारी दीपक मेंगाने, कौलव केंद्र प्रमुख आर जी पाटील यांच्यासह विद्याप्रसारक मंडळ rashiwadeचे अध्यक्ष, उपाध्यक्ष, सचिव आणि संचालक यांचे प्रोत्साहन लाभले. तर मुख्याध्यापक, पर्यवेक्षक, शिक्षक, शिक्षकेतर कर्मचारी, पालक आणि विद्यार्थी यांनी विशेष परिश्रम घेतले. आर के न्यूज प्रतिनिधी पत्रकार सागर धुंद्रे, rashiwade.
बाळ, फ्रीजमधून श्रीखंड काढ ना.
आम्ही पूर्वी घरीच बनवायचो श्रीखंड. त्याची चवच वेगळी होती. आता काय, सगळं रेडीमेड.
आजी, हे श्रीखंड खाऊन बघ.
आज तुझ्या आईनं घरीच बनवलं की काय?
उम्हम. हे आहे गोकुळचं श्रीखंड.
अगदी जिभेवर रेंगाळणारं.
जिभेवरच नाही तर मनावरही रेंगाळणारं.
गोकुळ श्रीखंड, मनावर रेंगाळणार.
ताज्या घडामोडींसाठी आर के न्यूजच्या यूट्यूब चॅनेलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करायला विसरू नका.